अनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो. नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही.
आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण. अजितजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार ताकोले.
मला असं सांगा, आता काल उद्धव ठाकरेंनी एकतर टीका केली, टीका करताना जीभ सुद्धा त्यांची घसरली, अॅनाकोंडा असा उल्लेख केला अमित शहांचा. नेमका हे सगळं प्रकरण आता ज्या पद्धतीनं आता चाललेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
साहेब, सूर्यावर थुंकण्याचा हा प्रकार आहे. देशाचे नेते माननीय अमितभाई शहा हे जर अॅनाकोंडा असतील, आम्ही जर अॅनाकोंडा असू तर आम्ही भ्रष्टाचार या देशामधला गिळलाय, या देशाच्या शत्रूंना गिळलंय, या देशावरती डूख धरणाऱ्या सर्व कालिया सापांना आम्ही गिळलंय, या देशाच्या विरोधात शस्त्र उगारणाऱ्या नक्षल्यांना आम्ही गिळलंय, देशाच्या एकतेच्या आणि अखंडतेच्या विरोधामध्ये जे जे वाईट आहे ते ते भगवान शंकरानं जसं विष हलाहल प्राशन करून विश्वाचं संरक्षण केलं होतं, त्याचे आम्ही भक्त असल्यामुळं देशासाठी जे जे वाईट आहे ते आम्ही गिळलंय. दुसरीकडे काय आहे तर आपलंच खानदान, आपलं घर काय माहितीये का, अशा पद्धतीच्या टीका वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना शोभून दिसत होत्या. ज्या वेळेला आपण बोलतो एक, आपली प्रकृती आणि आपलं व्यक्तित्व असतं भिन्न, त्यावेळेला ऐकणाऱ्याला ते अतिशय विनोदी वाटतं. म्हणजे एखाद्या पाप्याच्या पित्रानं राणा भीमदेवी थाटात गर्जना करून युद्धाची ललकार द्यावी हे जितकं विनोदी वाटतं, तितकंच आपलं कुटुंब, आपला परिवार याच्यासाठी भ्रष्टाचाराची सोय असणारी सामान्य मुंबईकरांची महापालिका पुन्हा एकदा आपल्या घशात जावी म्हणून खोटे नाटे आरोप. बघा आता सुरू झालं यांचं, मुंबई गिळणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसावरती अन्याय होणार. आपल्या कारकिर्दीमध्ये एकाही मराठी माणसाला आपण कंत्राटदार का बनवू शकला नाही? आपले, आपल्या मेहुण्यांचे, आपल्या कुटुंबियांचे सगळे पार्टनर हे अमराठी काय आहेत? त्यांना वारंवार ब्लॅकलिस्टेड केल्यानंतर त्याच आपल्या पार्टनरच्या इतर कंपन्या मुंबई महापालिकेत कशा काम करतात याचं उत्तर देण्याचं स्वारस्य त्यांच्याकडे नाहीये. माननीय अमितभाई शहा यांनी आपल्या कर्तृत्वानं जे करून दाखवलंय, देशासमोरच्या अनेक मोठमोठ्या समस्या त्यांनी सोडवून दाखवल्या आहेत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकरता एक रकमी हजारो कोटी रुपये देऊन महाराष्ट्राच्या स्वतःला जाणता राजा म्हणून घेणाऱ्या आणि यांच्या कंपूमधल्या एका नेत्याच्या जाचातनं आम्हाला म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एका फटक्यात सोडवण्याचं काम जवळपास 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचं काम करणारे देशाचे लोहपुरुष अमित भाईंवरती अशा शब्दामध्ये टीका करणारे लोक हे आपली पात्रता यातना दाखवत असतात असं मला म्हणायचं.
बर, अजितजी, आपल्यासोबत ठाकरे गटाचे प्रवक्ते अनिश गाढवे सुद्धा आहेत. अनिशजी, आता काही वेळापूर्वी जर तुम्ही ऐकलं नसेल तर अजित चव्हाण असं म्हणाले, काल जी उद्धव ठाकरेंनी जी काही टीका केली अमित शहांवरती ते म्हणजे एक प्रकारे सूर्यावरती थुंकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता आगामी महानगरपालिका स्वतःच्या घशात घालायची आहे या हेतून ही सगळी टीका वगैरे केली जाते. आपली प्रतिक्रिया?
प्रथम माझा आवाज आपल्याला व्यवस्थित पोहोचतोय ना?
हो, पोहोचतोय, बोला.
धन्यवाद. सर्वप्रथम सूर्य कोण? सूर्य कोण? अमित शाह सूर्य. आता आणखी एक गोष्ट सांगतो, सध्या मी ग्रामीण भागात उभा आहे, त्याच्या ग्रामीण भागामध्ये मी उभा आहे. शेतकऱ्यांचा विषय काढला, मी त्या अॅनाकोंडावर नंतर येतोच, पण मी ग्रामीण भागात उभा आहे. आता यांनी लोहपुरुष म्हणून अमित शहांचा उल्लेख केला. सरदार पटेलांना लोहपुरुष म्हटलं जातं बरं का, कोणालाही उपमा देऊ नका द्या. सरदार पटेलांची उपमा तुम्ही आता अमित शहांशी करणार असाल तर तसं सांगावं, क्लिअर करावं. सरदार पटेल आणि अमित शाह एकाच पातळीचे आहेत हे सांगावं. मग आता प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना हजारो कोटी दिले. मी आज आताही या क्षणाला तुम्हाला माझा बॅकग्राऊंड दिसतोय की ती माहित नाही, मी एका शेतामध्ये उभा आहे आणि इथल्या शेतकऱ्यांची व्यथा मी तुम्हाला सांगू शकतो. हे 2000 रुपये अकाउंटला 3 महिन्याला 4 महिन्याला क्रेडिट करून तुम्ही म्हणता आम्ही हजारो कोटी दिले. रडतोय धाराशिवचा शेतकरी. आम्ही अॅनाकोंडा जे उद्धव साहेबांनी जो उल्लेख केला असेल ना, त्याचा तुम्हाला पार्श्व इतिहास सांगतो. पार्श्व इतिहास असा, अॅनाकोंडा हा गिळंकृत करत असतो, गोष्टींना खात असतो, भस्म्या झाल्यासारखा खात असतो. आता तशा प्रकारचं जर माणसाचं वर्तन होऊ लागलं असेल तर त्याला अॅनाकोंडा, अजगर जे काही म्हणावं लागेल ते म्हणावं लागेल. आणि उपमा देणं काही वाईट नाही, कशाला उपमा आपण देऊ शकतो. आज बघा ना, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, इतकं हे राज्य, इतकं मोठं राज्य, या राज्यामध्ये कधी असा इतिहास घडला नव्हता. दोन दोन पक्ष गिळंकृत केले, दोन दोन पक्ष यांना स्वतःच्या त्या आपल्या धमन्यांमध्ये किंवा आपल्या त्या बेटकुळ्यांमध्ये एवढी जर ताकद असती ना, तर तुम्ही महाराष्ट्रातले दोन दोन पक्ष फोडायची गरज नसती पडली सत्ता आणण्यासाठी. लक्षात घ्या, या गोष्टी लक्षात घ्या. अॅनाकोंडा ही जी उपमा उद्धव साहेबांनी दिली आहे, शेवटी ठाकरे आहेत ते, त्यांची शैली तीच आहे आणि त्यांच्या शैलीत तुम्ही बाळासाहेबांना कसं काय शोभतं आणि उद्धव साहेबांना काय शोभतं हे अजित चव्हाणांनी ठरवू नये. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येऊन गाडायच्या, पातळा धाडायच्या गोष्टी करत असतात, त्यावेळेस काय म्हणायचं मग? ही त्यांची शैली आहे का? ही शहांची शैली आहे का? आणि हे म्हणतात महापालिकेत कोणी मराठी कॉन्ट्रॅक्टर, ज्यांनी कंपन्या गुजरातला पळवल्या त्यांनी हे आम्हाला शिकवावं. आज महाराष्ट्रातली कित्येक कंपन्या, नावं घ्यायची का मग इथे अजितराव, कित्येक कंपन्या गुजरातला पळवणाऱ्यांनी मराठी कॉन्ट्रॅक्ट, ह्यांना मराठीचा पुळका यायला लागला.
यांनी मराठी विषय सांगायचा. आता मुंबई महापालिका तुम्हाला काटना बाटना चालतात. मग आम्ही म्हटलं मुंबई मराठी माणसाच्या हातात ठेवायची, मुंबईचा महापौर मराठी असला पाहिजे. इथे यांचं मग काटना बाटना, मरे बटेंगे कटेंगे ह्या घोषणा चालतात आणि मुंबई मराठीची जी शिवसेना घोषणा देते तिथे यांना ती टोचते. या सगळ्या गोष्टी आहेत हो. शेवटी जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी या भाजपाला कळणार नाहीत. आज कसं आहे, सत्तेचा मुकुट डोक्यावर आहे, हातामध्ये सत्तेची पावर आहे, प्रशासन हातामध्ये, माणसं फोडा तोडा. आजही यांना स्वतःचा कार्यकर्ता भेटतो का कुठल्याही पदावर? आज अजित चव्हाण स्वतः तरी किती किती वर्ष भाजपाचे होते?
बरं, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता तुम्ही जे आरोप करतायत, मी हेच आरोप घेऊन आता अजित चव्हाणांकडे जाणार आहे.
अजित चव्हाणांचा स्वतःचा भाजपाचा इतिहास पहा किती वर्षांचा आहे, किती वर्षापासून हे भाजपामध्ये आहेत.
अजितजी, आता आपण बघितलं असेल की अनिश गाढवेंनी जे काही आरोप केलेले आहेत, जे काही वक्तव्य केलेले आहेत, याचं खंडन तुम्ही कसं कराल?
गेली 3-4 वर्षांचा यांचा भाजपाचा इतिहास.
कारण मगाशी तुम्ही लोहपुरुषांचा उल्लेख केलेला होता, ते आपसुकच सरदार वल्लभभाई पटेलांना तो शब्द जो आहे तो सूट होतो. मात्र आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्ही कसं बघताय या सगळ्या त्यांच्या वक्तव्यांकडे?
इतिहास घडवणारे लोहपुरुष असतात. आपण लक्षात घ्या, या देशामध्ये कलम 370 हटवण्याचं काम माननीय मोदीजींच्या आदेशानं कोणी जर केलं असेल तर ते माननीय अमित भाईंनी केलं. ज्यांनी पूर्ण आयुष्य एका विचारासाठी वाहिलं ते अमितभाई शाह आहेत. ज्यांनी सावरकरांच्या सन्मानासाठी प्रयत्न केला ते माननीय अमितभाई शाह आहेत. अमितभाईंची सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराज
आता बोलू का मी थोडं?
बोला अनिशजी, बोला बोला बोला.
यांच्यावरती दोन पुस्तकं येत आहेत, ती
मी बोलतो आता जरा.
बोला.
वाचा, निश्चितपणे चांगला विचार आपल्याला मिळेल.
आता विषय अमित भाई शहांचा आहे, विषय स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आहे, थोडं बोलावं लागेल. आता तुम्ही लोहपुरुषाची तुलना केली तिथपर्यंत सर्व काही ठीक आहे, चला ठीक आहे. तुम्ही स्टेडियमची नावं बदलता, तुम्ही स्टेडियमची नावं बदलून काय काय ठेवता, तुम्हाला किती स्वातंत्र्य सैनिकांचा किती खरंच तुम्हाला आदर आहे मला खरंच माहित नाही.
सावरकरांचा अपमान करणाऱ्या राहुल गांधीला जाब विचारायची हिंमत अनिशराव आपल्यामध्ये आहे का?
पण सन्मान पण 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 ऐका ऐका अजितराव, ऐका अजितराव, ऐका अजितराव, अजितराव ऐका जरा 2 मिनिटं ऐकण्याची तयारी ठेवा.
तुमच्या पक्षप्रमुखांना थांबवून ठेवा, भारतामध्ये संकटात असतो, नंतर काही उपयोग होत नाही.
आज स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव आज आपण
अनिशराव, मला सांगा, तुमच्या
अजितजी,
घेता.
हिंदुत्ववादी
त्यांचा मुद्दा काय तो
आम्ही कित्येकदा
असण्याबद्दल मला शंका नाही,
पूर्ण करू द्या त्यांना.
म्हणालो,
पण
अनिशजी बोला.
आम्ही तर मला आजही आठवतं, मला आजही आठवतं संभाजीनगरच्या सभेमध्ये, संभाजीनगरच्या
राहुल गांधीचा निषेध तुम्ही करणार का? छत्रपती शिवरायांचा पुतळा हातात न घेता
अजितजी,
सभेमध्ये,
तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधी
अनिश यांचा मुद्दा पूर्ण करू द्या, मी तुमच्याकडे
संभाजीनगरच्या सभेमध्ये
बरोबर तुम्ही आता
येतो तुमची प्रतिक्रिया
राहुल गांधींना,
आहात, काय भूमिका आहे?
घेण्यासाठी. अनिशजी बोला.
संभाजीनगरच्या सभेमध्ये राहुल गांधींना खुल्यामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी, संभाजीनगरच्या सभेमध्ये राहुल गांधींना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी खुल्यामध्ये सांगितलं होतं, ही असली विधानं आम्ही सहन करणार नाही.
महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या राहुल गांधीच्या मांडीला मांडी लावून बसतात, आपले पक्षप्रमुख युवराजांसह तिथे जाऊन मुद्रे सोडतात दिल्लीला. काय याच्यावरती तुमचं म्हणणं आहे ते सांगा ना अनिशजी.
आणि त्यानंतर तुम्ही मला सांगावं राहुल गांधींचं एखादं विधान दाखवावं महाराष्ट्रातून केलेलं. पण आज मी तुम्हाला एक विधान इथे स्पष्ट सांगतो, ज्यावेळेस आमच्यामध्ये ती धमक आहे, आमच्यामध्ये ती धमक आहे खुल्यामध्ये बोलायची.
काय? अहो, छत्रपती शिवरायांचा पुतळा हातात घेणं नाकारणं यापेक्षा मोठा महाराष्ट्रद्रोह अनिशराव काय असू शकतो?
ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या, अजितराव थोडं ऐका, ऐकण्याची तयारी ठेवा, ही भारतीय जनता पक्षाची जुनी स्टाईल आहे.
ज्या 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 लोकांनी छत्रपती संभाजीनगर विचार सोडलेल्या आणि लोकांनी प्रखर राष्ट्रभक्त नेतृत्वावरती न बोललेलंच बरं असा माझा सल्ला आहे आपल्याला.
ज्यावेळेस विषय अंगाशी येतात त्यावेळेस अजितराव, थोडं ऐका तुम्ही. तुम्ही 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 सांगू नका. आज तुम्ही गुजरातच्या खाली गुजरात धार्जिने झाले, राजस्थानच्या खाली मारवाडी धार्जिने झाले. तुम्ही त्या त्या विचाराचे लोक आहात.
एक गोष्ट लक्षात घ्या.
आज आम्ही सर्व समावेशक भूमिका घेतो.
तुम्हाला आता हेच बोलावं लागेल, कारण मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत.
आज आम्ही गुजरात धार्जिन्या भूमिका घेत नाही.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत.
आज आम्ही गुजरात धार्जिन्या भूमिका घेत नाही. गुजरातला पोषक अशी भूमिका घेत नाही.
भारतीय जनता पक्ष हा 100% मराठी माणसाचा आहे.
गुजरातमध्ये उद्योगधंदे चोरून नेत नाही. खुल्यामध्ये होतो अजितराव, जे आहे, जे पोटात आहे ते पोटात आहे.
मराठी लोकांनी स्थापन केलेला आहे.
आज आम्ही याची त्याची अशी तशी तारीफ करत नाही अजितराव.
देशपातळीवर नेतृत्व करणार आहे.
अजितराव, आज महाराष्ट्रातला शेतकरी, आज महाराष्ट्रातला शेतकरी, अजितराव, आज महाराष्ट्रातला शेतकरी मदतीची अपेक्षा करतोय.
आता महापालिका निवडणूक आल्यानंतर तुम्हाला मराठीच करावं लागेल. त्या मराठी माणसाला तुम्ही बदलापूरला, वसईला, वांगणीला, कसाऱ्यापर्यंत पाठवलं.
ज्या अपेक्षा पंजाबच्या शेतकऱ्यांनी ठेवल्या, ज्या अपेक्षा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी ठेवल्या, त्या महाराष्ट्राच्या शेतकरी ठेवतोय.
तोपर्यंत तुम्हाला मराठी माणूस आठवला नाही का?
फक्त फरक एवढा आहे,
नक्कीच अनिशजी आणि अजितजी, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती राजकारणा.